महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
काँग्रेसच्या वतीने अनुराग ठाकूरचा निषेध. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना जात विचारणाऱ्या चातुर्वर्णी व्यवस्थेच्या भाजपातील अनुराग ठाकूर यांचा आज जालना काँग्रेस कमिटीच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला असून येत्या दिवसात त्यांनी माफी नाही मागितली तर जोडो मारो आंदोलन करण्याचा इशारा आमदार कैलास गोरंट्याल यांनी दिलाय. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी जात विचारली याचा निषेध म्हणून आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त काँग्रेसच्या वतीने शहरातील गांधी चमन या ठिकाणी निषेध नोंदवत भाजपाच्या अनुराग ठाकूर विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी आमदार कैलास गोरंट्यालसह शेख मेहबूब, दिनकर घेवंदे, नंदाताई पवार, राजेंद्र राख, रहीम तांबोळी, शेख इब्राहिम, शेख वसीम, बाबासाहेब सोनवणे, गणेश चांदोडे आदी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
देशाचे
एक सेकंड सर, एक सेकंड.
हा सर, सर काय सांगाल, भर पावसात तुम्ही आंदोलन करताय भाजप
देशाचे विरोधी पक्ष नेते, आमचे नेते सन्मान्य राहुलजी गांधी यांच्याबद्दल जे अनुराग ठाकूर यांनी जे अपशब्द काढला त्याचा हा एक निषेध म्हणून आम्ही सध्या गांधी चमनवर हा आंदोलन करीत आहे. आज अण्णाभाऊ साठे यांची जयंती म्हणून हा आमचा एक लोकशाही पद्धतीने निषेध करतोय. पण येणाऱ्या दिवसात जर त्यांनी माफी मागितली नाही तर मग जोडो मारो आंदोलन किंवा त्याचे पुतळे जाळणे, जे विविध आम्हाला प्रदेश काँग्रेस कमिटी जसा जसा ऑर्डर आली, आमचे मित्र शहर आणि जिल्हा काँग्रेसचे महापालिकेचे अध्यक्ष शेख महमूद साहेब, नंदाताई, आम्ही सर्व या अनुराग ठाकूरबद्दल तीव्र आंदोलन करणाऱ्या भविष्यात जर त्यांनी माफी मागितली नाही तर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.